नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण pan card two point zero launch होत असून त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. मित्रांनो, pan card two point zero ही केंद्र सरकारची या ठिकाणी योजना आहे. त्यानंतर ही योजना सदर बिलकुल एकदम फ्री असून तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारे काहीही न करता तुमच्या घरी या ठिकाणी येणार आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी पॅन कार्ड हे कसे प्र प्रकार येणार आहे, त्याचप्रमाणे याची डॅशा वगैरे कसा होणार आहे याची आपण माहिती या ठिकाणी पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं नवीन पॅन कार्ड येणार आहे. पॅन कार्ड पॅन कार्ड म्हणजे परमनंट अकाउंट नंबर. या ठिकाणी तुम्ही पाहताय की अशा प्रकारे या ठिकाणी पॅन कार्ड येत असून या ठिकाणी तुम्हाला सर्व डिटेल्स राहणार आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे या साईडला, त्याचप्रमाणे father name, name, date of birth, त्यानंतर इकडे क्यू आर कोड राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही चिप राहणार आहे. या ठिकाणी चिपमध्ये तुमचं सर्व डिटेल्स या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे पॅन कार्ड येणार असून या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे प्रोसेस वगैरे तुम्ही या ठिकाणी पाहताय की केंद्र सरकारने पॅन कार्डच्या नव्या आवृत्तीची घोषणा केली आहे. Pan card pan two point zero अशा प्रकारे केंद्र सरकारने घोषणा केलेली असून त्यानंतर परंतु यासाठी तुम्हाला काहीही करायची आवश्यकता नाही. केंद्र सरकार नवीन अपडेट पॅन कार्ड थेट तुमच्या पत्त्यावर पाठवेल. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे काही प्रोसेस वगैरे करायची नाही आहे. डायरेक्ट तुमच्या आधार कार्डच्या ॲड्रेसवर या ठिकाणी पॅन कार्ड तुमच्या बाय पोस्ट येणार आहे. तुम्हाला काहीही करायचं या या ठिकाणी काही करायचे काम नाही. त्यानंतर या ठिकाणी अजून महत्त्वाची सूचना म्हणजे पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी जर कोणी तुम्हाला फोन, मेसेज किंवा ईमेल वगैरे पाठवत असेल तर त्याला उत्तर देऊ नये किंवा ओ टी पी मागितल्यास कुठल्याही प्रकारे पॅन कार्ड संबंधी तुम्हाला ओ टी पी वगैरे द्यायचा नाही आहे. कारण की अशा प्रकारे या ठिकाणी बरेच फसवणूक होतात. तुमच्या खात्यामध्ये काही वगैरे असेल तर या ठिकाणी तुमचा फ्रॉड होऊ शकतो. सो मित्रांनो, अशा प्रकारे पॅन कार्ड संबंधी जर का तुम्हाला मेसेज त्याचप्रमाणे काही कॉल वगैरे येत असेल तर त्याला उत्तर देऊ नये. कारण की जागरूक राहा म्हणजे सायबर फसवणुकीपासून स्वतःचे रक्षण करा अशा प्रकारे या ठिकाणी सूचना दिलेली असून तुम्हाला पॅन कार्ड संबंधी काहीही करायचे नाही. तुमच्या पत्त्यावर या ठिकाणी ॲटोमॅटिकली पॅन कार्ड येणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे अपडेट असून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.